श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक एकशे एकोणसत्तर. वसिष्ठ पुढे म्हणाले, जे अशुद्ध आणि जड म्हणजे देशकालादिकांनी बाधित आहे त्याची कालगणना करता येते. ब्रह्म हे शुद्ध, चिद्रूप आणि अबाधित असल्याने त्याची कालगणना करता येत नाही. म्हणजेच निमेष, कल्प ह्या कालगणना काल्पनिक ठरतात. ब्रह्मज्ञान झाले म्हणजे उत्पत्ती आणि नाश यांनी युक्त असलेले जग ब्रह्मरूप आहे असा अनुभव येतो. परंतु अज्ञानी जनांना उत्पत्ती आणि नाश यांनी रहित असलेले ब्रह्म जगद्रूपाने सत्य भासते. म्हणजेच ब्रह्मरूप असलेले जग परमार्थ दृष्टीनेच सत्य ठरते आणि ज्ञानेंद्रियाच्या दृष्टीने अनुभवाला येणारा प्रपंच असद्रूप ठरतो. प्रवाह अवस्थेच्या पूर्वी वायूच्या ठिकाणी चलन चलन धर्माची कल्पना असत्य असते, पण तीच कल्पना प्रवाहानंतर सत्य भासते. त्याचप्रमाणे ब्रह्माच्या ठिकाणी सृष्टीची कल्पना परमार्थदृष्ट्या असत्य असते, पण व्यवहाराच्या दृष्टीने ती सत्य भासते. तेजाच्या ठिकाणी असलेली भास्करता तेजाहून भिन्न मानली तर ती असत्य ठरते, पण अभेद दृष्टीने पाहिल्यास ती सत्य ठरते. तसेच चिद्रूप ब्रह्मामध्ये अनुभवाला येणारे विश्वाचे ऐश्वर ब्रह्मदृष्टीने म्हणजे अभेद दृष्टीने सत्य ठरते, परंतु स्वतःच्या म्हणजे भेददृष्टीने पाहिल्यास तेच असत्य ठरते. मातीच्या ठिकाणी बाहुली व लाकडाच्या ठिकाणी प्रतिमा कोरलेली नसताना अव्यक्त रूपाने असते. त्याचप्रमाणे जीवांना भासणाऱ्या सर्ग परंपरा प्रलयकाली ब्रह्मामध्ये स्थित असतात. स्थितिकाली सत्यत्वाने भासणारा त्रिभुवनाचा देखावा मृगजळाप्रमाणे मिथ्या असून ब्रह्माशी तद्रूप असतो. चिन्मय ब्रह्मच आपल्या संकल्पामुळे सृष्टीच्या रूपाने भासमान होते. परंतु वृक्ष ज्याप्रमाणे बीजाहून भिन्न नाही त्याप्रमाणे जग हे ब्रह्माहून निराळे नाही. ब्रह्माच्या प्रकाशालाच जग म्हणतात, परंतु कोणत्याही कारणावाचून भासत असलेले जग ब्रह्माहून भिन्न नाही. वासना, चित्त, मन आणि मी जीव आहे अशी यामुळे जग सत्यरूपाने भासते, पण त्यांचा निरास केला असता जगाचा आभास ब्रह्माहून भिन्नत्वाने होत नाही. वासना, जीव व अहंभाव हे सर्व मनामुळे होत असल्याने अभ्यासाने मनोनाश करणे आवश्यक आहे. मनोनाश झाला म्हणजे ज्ञानयोग सिद्ध होतो. मग जग कधी उत्पन्न झालेलेच नाही व त्याचा नाश देखील होत नाही, तर जगद रूपाने ब्रह्मच ओतप्रोत भरलेले आहे असा अनुभव येतो. जोपर्यंत चित्त निर्वासन झाले नाही तोपर्यंत परमाणु स्वरूपी जीवामध्ये सर्ग परंपरांची भ्रांती पुन्हा पुन्हा निर्माण होऊ शकते. परंतु ब्रह्मदृष्टीने विचार केला असता जीवांमधील सर्ग परंपरांची ही स्थिती मिथ्या आहे हे सिद्ध होते. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.